शिवराय, जय भीम. वंचित बहुजन आघाडी तालुका संगमेश्वर या संगमेश्वर जनसंपर्क कार्यालयामध्ये दिनांक 15/1/2024 रोजी वंचित बहुजन आघाडी तालुका संगमेश्वरचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय राजनजी मोहिते व त्यांचे सर्व सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये या वंचित बहुजन आघाडीचे युवा नेतृत्व आणि सर्व युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांचा वाढदिवस मोठ्या हर्षोल्लासामध्ये संपन्न झाला आणि सर्वांनी त्यांचा आदर्श घेऊन पुढील वाटचाल आणि पक्षवाढीसाठी सगळ्यांनी काम करण्याचं कटिबद्ध पद्धतीनं सर्वांनी शपथ ग्रहण केलं.
वंचित बहुजन आघाडी तालुका संगमेश्वर या युवक आघाडीच्या माध्यमातून आज दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी आमच्या सर्वांचे वंचित बहुजन युवकांचे आधारस्थान आदरणीय सुजातभाई आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी सर्व तरुणांच्या माध्यमातून सुजातभाईला या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम.
तालुका वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज 15 जानेवारी 2024 रोजी आदरणीय सुजातभाई आंबेडकर यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून आदरणीय या महाराष्ट्रामधील बहुजनांच्या या श्रद्धास्थानाला संगमेश्वर तालुका वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम.
वंचित बहुजन आघाडी संगमेश्वर तालुका यांच्या वतीनं आज सुजातभाई आंबेडकर यांचा 15 जानेवारी 2024 रोजी या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. मी तमाम तरुणांच्या वतीनं सुजातभाई आंबेडकर यांना त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.